लोकांनी योगदान दिलेलं आहे, याचा कुठेच कोणी उल्लेख केलेला, म्हणजे हे जे अज्ञात लोक आहे ज्यांची माहिती कोणालाच नाही की त्यांनी योगदान दिलेले, फक्त पुनाजी लिंगाजी लळिंगकर यांनीच हे केलं असं बहुतेक करून आतापर्यंतच्या अनुभवावरून आले. पण इथं त्यांना जे साथ देणारे लोक होते त्यांचं नाव कुठेही उल्लेख केलेला नाही. पण त्याचा शोध घेत anand saindane यांनी हा जो उपक्रम राबवला आहे, जो इतिहास खानदेशचा पुढं यायला पाहिजे त्याच्यासाठी जे ते कष्ट घेत आहे आणि तो स्तुत्य प्रश्न आहे, कारण इतिहास हा आला पाहिजे. सगळा नाशिक जिल्ह्याचा चळवळीचा इतिहास आहे, तुमच्या मराठवाड्याचा आंबेडकरी चळवळीचा इतिहास आहे, विदर्भाच्या चळवळीचा इतिहास आहे, परंतु खानदेशच्या चळवळीचा, आंबेडकरी चळवळीचा इतिहास अजून काही कोणी पुढं आला नाही. आणि तो प्रयत्न, तो इतिहास, तो anand saindane हे मोठ्या हिरिरीने भाग घेऊन पुढे आणण्याचा प्रयत्न होत आहे. याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि मला जेवढी माहिती आहे ती मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेली आहे. पण या त्यांच्या उपक्रमास, सैंदाणे यांच्या उपक्रमास मी धन्यवाद देतो आणि त्यांनी असंच काम पुढं करावं आणि हा इतिहास खानदेशचा पुढं न्यावा. सर्वांचे इतिहास आले, आंबेडकरचा योगदान खानदेशचं खूप आहे, ते योगदान त्याचा इतिहास पुढं त्यांनी न्यावा अशी मी त्यांना माझ्यातर्फेसुद्धा विनंती करतो. कारण मलासुद्धा ते शल्य आहे की खानदेशचा इतिहास कोणी पुढं नेलेला नाही, आंबेडकरचा इतिहास कोणी लिहिलेला नाही आणि ते प्रयत्न करतायत, त्यांच्या प्रयत्नाला सुयश येवो असं बुद्धाचरणी मी प्रार्थना करतो.